कबशी आणि घड्याळ, आणि ते कशी निवडून येतील बघायचं. आता पुन्हा कुणाला बोलवून आम्हाला तंबी द्यायला लावू नका, कुणाला सांगायला लावू नका. आता सैनिकासारखं काम आपण करायचं. याचा अर्थ असा होता की निवडणुकीसाठी आणि ते जिंकण्यासाठी साम, दंड, भेद या सगळ्याचा वापर करून आपल्याला निवडणूक जिंकावी लागते. आता राजेसाहेब आल्यामुळे थोडंसं माझ्या धमकीला मर्यादा येणार आहेत, कारण त्यांची पार्टी शिस्तबद्ध, आमची पार्टी रेड्यापाड्याचा आऊत. की एकदा नेत्यांनी घेतलेला निर्णय हा मनाला पटो अगर न पटो हा मान्य करायचा आणि त्याच्यामध्ये यश मिळवण्यासाठी आपण प्रामाणिकपणाने प्रयत्न करायचे. कैलासवासी शामराव भिवाजी पाटील म्हणायचे, आम्हाला तुमच्यापेक्षा जास्त दोन तीन आणि कळते म्हणून तुम्ही आम्हाला नेते केले. जर आम्हाला जास्त कळत नसतं तर तुम्ही आम्हाला नेतेच केलं नसतं. त्यामुळे अनेकांना असं वाटतं की आता आपलं महत्व गेलं, हे दोघं भांडत बसले असती तर आपलं महत्व राहिलं असतं, आपल्याला कोणतरी विचारलं असतं, आपल्याला काहीतरी चार पैसे मिळाले असते आणि आपलं महत्वच कमी झालं. आणि मग जरा थोडा गमजा करण्याची सवय असते त्यांना. निवडणूक ही एक युद्ध असतं. आणि मी परवा भाषणामध्ये शिकारीचं उदाहरण दिलं होतं की सशाच्या शिकारीला सुद्धा AK-47 घेऊन जायला पाहिजे. संजय पाटील माझे मित्र म्हणाले, ते अस्वस्थ आहेत अजून, की अतिरेकी भाषा मुश्रीफ वापरतायत. आता एरगन घेऊन गेलो आणि वाघ झाला समोर तर एरगन म्हणणार आहे हो. आपल्याला गेले 3-4 दिवस वर्तमानपत्रामध्ये आणि प्रसिद्धी माध्यमांद्वारे आणि प्रत्यक्ष आमच्या मनोगतामधून आमची आणि राजेसाहेबांची कशी युती झाली याचं सविस्तर वर्णन आम्ही केलेलं आहे. हे करण्यामध्ये आमची भूमिका काय होती, आमचा उद्देश काय, आणि शेवटी ज्यावेळा नेते मंडळी निर्णय घेतात त्यावेळी त्याची अंमलबजावणी करण्याची जबाबदारी सैनिकांची असते. कैलासवासी शामराव भिवाजी पाटील म्हणायचे, आम्हाला तुमच्यापेक्षा जास्त दोन तीन आणि कळते म्हणून तुम्ही आम्हाला नेते केले. जर आम्हाला जास्त कळत नसतं तर तुम्ही आम्हाला नेतेच केलं नसतं. आणि ते कधी कधी म्हणायचे की मग तुम्ही आमच्या खुर्चीवर बसा आणि घ्या निर्णय. याचा अर्थ असा की एकदा नेत्यांनी घेतलेला निर्णय हा मनाला पटो अगर न पटो हा मान्य करायचा आणि त्याच्यामध्ये यश मिळवण्यासाठी आपण प्रामाणिकपणाने प्रयत्न करायचे.
आता राजेसाहेब आल्यामुळे थोडंसं माझ्या धमकीला मर्यादा येणार आहेत, कारण त्यांची पार्टी शिस्तबद्ध, आमची पार्टी रेड्यापाड्याचं आऊत. आता काय असते समाजामध्ये असं ज्यावेळा होतंय ध्रुवीकरण, त्यावेळेला अनेकांना असं वाटतं की आता आपलं महत्व गेलं, हे दोघं भांडत बसली असती तर आपलं महत्व राहिलं असतं, आपल्याला कोणतरी विचारलं असतं, आपल्याला काहीतरी चार पैसे मिळाले असते आणि आपलं महत्वच कमी झालं. आणि मग जरा थोडा गमजा करण्याची सवय असते त्यांना. आता हे जे फॉर्म भरून जे राहिलेले आहेत ते काही सहज झालेलं नाही. कोणाला उठून बसवायचं, कोणाला पंप मारायचा. थोडीशी बातमी आधी फुटली, त्याचा थोडासा हा परिणाम आहे ह्याचंही मग मानतो. परंतु शेवटी कार्यकर्ता म्हटल्यानंतर आणि एकदा निर्णय नेत्यांनी दिल्यानंतर आपल्यासमोर कोणताही पर्याय नसतो. गमजा करणारी गमजा करून जातील, परंतु तुमचं भविष्य संकटात ते आणतील. आता आजपासून किंवा काल 2 दिवसापासून आपण प्रचार ज्याचा उल्लेख जयंतराव यांनी केला, आता आपल्या प्रभागामध्ये 2 उमेदवार आहेत, त्यांनी कार्यालय केलं असेल. मी या सगळ्या उमेदवारांना सांगेन की एकदा या कार्यकर्त्यांना सकाळी किती वाजता जमायचे सांगा आणि संध्याकाळी, कारण दुपारी सुट्टी द्यावीच लागेल तुम्हाला जेवायला, आणि संध्याकाळी किती वाजता जमायचे सांगा. कुणी बोलणार नाही, कुणी फोन करणार नाही. हे काय त्यांच्या घरचं लग्न नाही, हे आमचं लग्न आहे. आणि म्हणून आपण होऊन तिथं हजर राहायचं. जे जे ते सांगतील ते प्रमुख कार्यकर्ते त्या प्रभागाचे, मग याद्या काढायचं काम असेल, परगावच्या लोकांना जाऊन सांगायचं असेल, या प्रभागातले व्यक्ती जे आता भैया म्हणजे उल्लेख केला त्या प्रभागात असेल त्याला जाऊन सांगायचं असेल. निवडणूक ही एक युद्ध असतं. आणि मी परवा भाषणामध्ये शिकारीचं उदाहरण दिलं होतं की सशाच्या शिकारीला सुद्धा AK-47 घेऊन जायला पाहिजे. संजय पाटील माझे मित्र म्हणाले, ते अस्वस्थ आहेत अजून, की अतिरेकी भाषा मुश्रीफ वापरतायत. आता एरगन घेऊन गेलो आणि वाघ झाला समोर तर एरगन म्हणणार आहे हो, त्याला काहीतरी असं मोठंच हत्यार पाहिजे. आणि म्हणून याचा अर्थ असा होता की निवडणुकीसाठी आणि ते जिंकण्यासाठी साम दंड भेद या सगळ्याचा वापर करून आपल्याला निवडणूक जिंकावी लागते. आणि अनेक वेळा मी भाषणात, आता राजेसाहेब असल्यामुळे माझ्यावर मर्यादा आलेल्या आहेत, आपण गल्लीतल्या गोट्या खेळणाऱ्या मुलांची सुद्धा स्पर्धा लागली की ती आमची टीम कशी जिंकली पाहिजे, त्यासाठी कसं त्याला मार्गदर्शन करता येईल हे आपण इथली तयारी आपण केली पाहिजे. म्हणजे निवडणूक ही जिंकणंच याशिवाय दुसरा कुठलाही पर्याय नाही. एखाद्यानंही येऊन तक्रार केली की कृपया तुम्ही हा वाईट प्रसंग आमच्यावर आणू नये, एवढीच विनंती मी या निमित्ताने करणार आहे. कसलीही तक्रार येता कामा नये. आणि दुसरी तुमच्या जबाबदारी आहे, कोणीही आपल्या गटात असेल किंवा राजेसाहेबांच्या गटात असेल जर निगेटिव्ह बोलत असेल तर त्याचंही नाव आम्हाला तुम्ही सांगितलं पाहिजे. लगेच त्याला पॉझिटिव्ह करण्याची आवश्यकता आहे. मी मगाशी म्हटलं की अनेकांचे मानवी स्वभाव असतात, कुणाला आवडते कुणाला नाही आवडत, आणि यामधून निगेटिव्ह वातावरण करणं आणि मनाच्या मध्ये संभ्रम तयार करण्याचं काम अशा एक शक्ती करत असतात. आपण फार बारकाईने तिकडे लक्ष देण्याची गरज आहे. बरं, आपल्या तालुक्याला ही युती काही नवीन आहे काय? अनेक टप्प्यावर या युती झालेल्या आहेत. मला आठवतंय की 1978 ते 80 आणि नंतर राजेसाहेबांनी लढवली 85, या तीन विधानसभेच्या काळामध्ये दोनचा तर मी राजेसाहेबांचा सेनापती होतो, 85ला मी मंडलिक साहेबांचा सेनापती झालो. या 15 वर्षाच्या काळात जवळजवळ 10-11 खून पडलेले होते, अनेक गोष्टी रक्तरंजित झालेल्या होत्या. त्यावेळा हळदीच्या एका डोंगरावरून दगडफेक करण्यात आली होती आपल्या कार्यकर्त्यांच्यावर, त्यांची डुकी फुटलेली होती. पण एका विशिष्ट परिस्थितीमध्ये ही दोघं नेते एकत्र आले आणि अनेक वर्षे ते एकत्र राहिले. म्हणून आपल्या तालुक्याला अशी युती ही नवीन नाही. मी डुकी फोडून घेतली, रक्त वाहिलं, कुणी काही केलेलं नाही, आमची डुकी फुटलेली आहेत. तर ते बोलायच्या भाषा असतात. म्हणून या गोष्टीकडे लक्ष न देता आता डोक्यात काढूनच टाकायचं. आता फक्त कबशी आणि घड्याळ, आणि ते कसे निवडून येतील बघायचं. आता पुन्हा कुणाला बोलवून आम्हाला तंबी द्यायला लावू नका, कुणाला सांगायला लावू नका. आता सैनिकासारखं काम आपण करायचं. मला वाटतंय या निवडणुकीमध्ये जयवंत रावणाने सांगितल्याप्रमाणे एक 2-3 प्रभागामध्ये मी आणि राजेसाहेब बोलीन टाईट करण्याची आवश्यकता आहे. आणि ते 2-3 प्रभाग तुम्हाला सगळ्यांना माहिती आहेत. त्या कार्यकर्त्यांना मी आजच कल्पना देतो की आपण त्यामध्ये जीवाचं रान, हाडाची काळं, रक्ताचं पाणी करण्याची आवश्यकता आहे. कारण थोडं भौगोलिक एका वार्डात आपलं चुकलेलं आहे, ती चूक आम्ही मान्य केली आहे, त्यांची माफी आम्ही मागितलेली आहे. आणि मला सांगा, गेल्या वेळेस तिथं नगरसेवक आमच्या गटाचा नव्हता, 4.5 वर्षामध्ये प्रशासकीय कारकीर्द आहे आणि त्या प्रभागामध्ये आनंद रोडमध्ये 40 कोटीच्या वर आम्ही खर्च करून तिथं विकास केलेला आहे. वास्तविक आपण असं कधी पकडलेलंच नाही. पण माझी विनंती अशासाठी आहे की आमच्या प्रभागाचा नाही, आमच्या आता प्रभागाचा असू का तुमच्या घरात सोन्याच्या खाप्या घातल्या कोणी येऊन, तुम्हाला कष्ट करावं लागणार, नोकऱ्या कराव्या लागणार, फार येऊन काय तर करणार. आणि ते केलं की नंतर म्हणणार साहेब ते लक्ष देत नाही, कधी आलाच नाही हो, म्हणजे प्रभागाचा प्रतिनिधी नाही म्हणून फार मोठा काय तर डोकं कुऱ्हाड कोसळलेली आहे आणि तुमच्यावर डोंगर कोसळले असं मानू नका. झालेले आहेत काहीतरी दोन युतीमुळे काहीतरी चूक घडली, काहीतरी घडलं, म्हणून आपण तिथं जाऊ, त्यांची चर्चा करू, त्यांना समजावून सांगू. आणि या निवडणुकीमध्ये आता मला सांगा, दोन गट जर एकत्र आले तर किती मताधिक्य मिळालं पाहिजे हे तुम्ही लक्षात घ्या. राज्यभर त्याची चर्चा होणार आहे आणि राज्यभर राजेसाहेबांचं तर थोडं होईलच, तर माझं जास्त होईल कारण मी मंत्री आहे. मग आता या मंत्र्याची आबरू घालवायची का मंत्र्याची आबरू वाचवायची हे तुमच्या हातात आहे. काय कळालं का नाही अजून? तर आपण सगळ्यांनी कसलीही तक्रार न देऊ देता आता आज दुपारपासून, आज थोडंसं लग्न आहे कुणा, आता ती लग्न बी आता ह्याच काळात आलं बघा. हा हाय ना मुहूर्त, आता काय करू? मी म्हटलं बाबा का ठेवलास तू, निवडणुकीत आल्यावर पुढे ढकलशील का नाही? नाही साहेब तुम्ही आलंच पाहिजे.
त्यांची युती झाली, त्यांची युती झाली, त्यांची नवरा बघून युती झाली हो.
हा आजची झाली. आता नाही गेलं तर नाराज. आता रात्री गणिला 11ला सभा झाली आणि प्रकाश नायला मी फोन केला. आता प्रकाशराव सकाळी तुम्हाला भेटलो नवरा बायकोला मी मारुतीत, आंब्याच्या काढली जुनी झाली काहीतरी. हा मी भेटलोय आता काय संध्याकाळी नवी देऊन गेलाय. मी जेवणार नाही म्हटलं तुम्ही आल्याशिवाय. 11ला, 11च्या पुढे आलो. असं काय बोललं का नाराज झाले तुम्ही? रात्री 11:30 आलो मी तिथं. मला सांगायला भाव काय खरं त्यांना वाटतंय की बाबा निवड आपण लग्नाला यावं, नेत्यांनी यावं. पण आता हे असं एवढं लग्न मोठं लागलंय आमच्या दारात, आता करायचं काय? आता संध्याकाळच्या वेळेला 6 ते 10, 5 ते 10 या वेळेत आम्हाला जमणारच नाही. तर त्याच वेळेला संध्याकाळी सभा असतात. दुपारच्या वेळेला ठीक आहे, आम्ही जाऊन 5-10 मिनिटं येऊ. मी का सांगितलं, आज 10 पत्रिका आल्या सकाळी आणि सगळेजण आग्रह करते, सांगा. एकटा जर म्हटलं साहेब तुम्ही सांगितले की चंद्रकांत दादा येतो म्हटलं. अरे म्हटलं येऊ देत की, त्याचा काय प्रश्न आहे, मी नाही आलो तरी ते येऊन जातील. सांगायचं भाव की याबद्दल असा जास्त आग्रह करू नका, एवढा माझा उद्देश होता सांगायला. तुम्ही कळलं पाहिजे की बाबा हे साहेबाचं लग्न चालू आहे तर आपलंही लग्न आहे, आपण समजून घेऊया. आणि मी प्रकाश नायला म्हणतो गोंधळ घाल की गोंधळ येतो जेवायला. हा हा गोंधळ आहे साईडला ते. <laughs> ठीक आहे, मी विनोदाचा भाग अशासाठी सांगितला की आपलं काम किती महत्वाचं आहे सांगण्याचा माझा प्रयत्न आहे. निवडणुकीला आपण महत्व द्यायचं आहे. कसल्याही परिस्थितीत आता कसलेही काम बंद. आता कारखान्याचे नोकर आहेत अनेक, ते राजेसाहेबांचे असतील किंवा माझे असतील आहेत, कारखाना तर चालू राहायला पाहिजे नको, तेवढं किमान जावा, नाही तर लगेच साहेब जो अत्यावश्यक असेल तेवढा जायलाच पाहिजे. ज्यांना काही काम नाही त्यांना या कामात घ्यावं लागेल. शेतीच्या लोकांचं काहीच काम नसतंय, ते कुठं चिठ्ठ्या देत्यात, कुणाला देत्यात, कुणाला तोंड देत्यात, सगळं आम्हाला माहिती आहे. हा, त्यामुळं त्यांनी सकाळी एक अर्धा तास जायचं, थंब मारायचा आणि ह्या कामाला लागायचं.
ते त्यांच्याच बोलतायत, माझ्या काकांचं बोलत नाही.
तर काय रेड्या पडत होत ना ह्यो.
ते लाईव्ह चाललंय आणि आमच्या लोकांना वेगळं वाटत.
नाही, तुम्ही ठीक ठेवा, तुमच्यात कोण नाही, आमचेच घ्यायचे. नाही, माझं काय म्हणणं आहे की ड्युटी आहे, जायला पाहिजे, त्याची ज्याची आहे त्याला आम्ही सांगतो, परंतु बाकीच्यांनी हेच काम आज दुसरं काही करायचं नाही बघा. आणि ज्या वार्डामध्ये मतं कमी पडतील त्यांनी ठरवूनच ठेवावं की आपलं काय खरं नाही. आणि जास्त पडतील तर प्रकाश गाडीकरांनी काय चार चाकी गाडी द्यायची ठरली तुम्हाला. मला आज एकटा कोणता विचारला, लगेच संध्याकाळी मिळणार का दुसऱ्या दिवशी? मागचा अजून मिळालेला नाही. हा
सकाळी बोलायचं, संध्याकाळी ते महत्वाचं आहे.
तर हा विनोदाचा भाग सोडा. जास्तीत जास्त मतदान कसं होईल, दोन्ही उमेदवारांना कसं होईल, आपला तुपला डोक्यातनं काढून टाकायचा. हे आपले दोघांचे आमचे उमेदवार हे आमचे आहेत हे समजायचं. कसलाही परंपरा भाव, अपरंपरा भाव, दुसऱ्याबद्दल दूषण, कसलीही निगेटिव्ह चर्चा करायची नाही. कोणीही निगेटिव्ह चर्चा केली आणि कानावर आलं की उसकी खैर नाही. तुम्ही पुन्हा आता अधिक न बोलता राजेसाहेब आज या ठिकाणी आले आणि थोडा माझं भाषण खुललं नाही, कारण काय आहे <laughs> तर या निवडणुकीमध्ये आपण सगळे उमेदवार प्रचंड मताने, नगराध्यक्ष तर आपलं नाकच आहे, नगरसेवकही आपलं नाक आहे, तर आपण यांना प्रचंड मताने निवडून आणून या कागल शहराच्या विकासासाठी आपण सर्वांनी फार मोठा हातभार लावावा अशी विनंती करतो. आणि युती कशी टिकणार, काय टिकणार याबद्दल अनेक वेळा मी सांगितलेलं आहे, कारण आपला गट आणि त्यांचाही गट असेल की हे युती टिकवण्यासाठी आपण प्रयत्न तर करूच, त्यासाठी आपण कष्ट करू, आपण विश्वास देऊ आणि या विश्वासाला तडा जाणार नाही अशा प्रकारचं वर्तन आपण सगळ्यांनी मिळून करूया, एवढी विनंती मी या निमित्ताने करतो. आणि आपल्या या निवडणुकीमध्ये तुम्हाला.